आजचं हे आपण स्वच्छता अभियान shopping complex, Chhatrapati Shivaji Maharaj shopping complex Rahata इथं राबवलं. तर या संदर्भात आपण राहता शहरातील नागरिकांना, नगर परिषदेतील कर्मचाऱ्यांना आणि सर्वांनाच आपण आवाहन केलेलं होतं की स्वच्छता अभियानासाठी यावं. परंतु आज राहता शहरामध्ये विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जे फ्लेक्स बोर्ड लावलेले आणि ते स्वच्छता करण्याच्या दृष्टिकोनातून नगरपालिकेचे मोठ्या प्रमाणात कर्मचारी तिकडे गुंतल्यामुळं आज ते स्वच्छता अभियानासाठी येऊ शकले नाही, आपण हे समजू शकतो. परंतु राहता शहरातील जे व्यावसायिक नागरिक जे कोणी स्वच्छतेच्या संदर्भामध्ये मोठमोठ्या गोष्टी करतात त्यांनी सुद्धा सक्रिय सहभाग नोंदवणं गरजेचं आहे. राहता शहरामध्ये मी आता जे अनेक सामाजिक उपक्रमामध्ये जे अनिकेत तुपे आहेत त्यांना मी काही प्रश्न विचारू इच्छितो की अनिकेत भाऊ, हे तुम्ही शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये तुमचं दुकान जे आहे तर तुम्हाला काय वाटतं शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या संदर्भामध्ये?
शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या संदर्भात आपण आज स्वच्छता केली, पण स्वच्छता ह्या जी आहे ना ही व्यावसायिक लोक जे आहे ना ती लक्ष घालत नाही या गोष्टीकडे. त्यांनी प्रामुख्याने या गोष्टी लक्ष घातलं पाहिजे. आता आपण 8 दिवसापूर्वी आवाहन केलं होतं का अशाच तारखेला आपण शुक्रवार दिनांक स्वच्छता करणार होतो, पण व्यापारी आले नाही. जे उत्सुक होते ते लोक आज या ठिकाणी आले आणि नगरपालिकेचे कर्मचारी ही संख्या बऱ्याच कमी आहे, ही स्वच्छता करतात पण ती पूर्णतः होत नाही. आज आपण बघितलं, आज आपण कॉम्प्लेक्सच्या बॅक साईड घेतली, इथं स्वच्छतेसाठी जे टॉयलेट बांधलेलं आहे याची दुर्दशा झाली, हे पूर्णपणे आज सक्रिय नाही कॉम्प्लेक्स लोक सक्रिय नाही. या गोष्टी थांबल्या पाहिजे कुठेतरी. आणि आपण जी आज स्वच्छता केली अशी वारंवार करण्याची आपल्याला नाही आली पाहिजे. नगरपालिकेने लोक नेमलेले त्या गोष्टीवर या गोष्टी झालेल्या आहे. आज आपण केली याच्यामध्ये व्यापाऱ्यांनी सहभाग घेतला पाहिजे, त्यांनी करून त्यांचा बी सहभाग वाढेल, लोकांना या गोष्टी समजेल, समजल्यानंतर कचरा लोक टाकणार नाही.
निश्चितच अनिकेत भाऊ, आता परिस्थिती अशी राहता शहरामध्ये प्रत्येकाला असं वाटतं की गाव स्वच्छ असावं, शहर स्वच्छ असावं, गल्ली स्वच्छ असावी, घर स्वच्छ असावं. परंतु राहता शहरात काय झालंय, आपल्या घरातला कचरा लोक आहेत ना उघड्यावर आणून टाकू राहिलेले. आता हे शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे, अनेक दिवस झाले, आपल्याला दोष कोणाला द्यायचा नाही, परंतु आजपासून पुढे आपण चांगलं काम करू शकतो. या बाबतीत तुम्हाला काय वाटतं?
आजपासून निश्चित तुम्ही ज्या गोष्टी मांडल्या त्या गोष्टीला मी सहमती दाखवतो. आपण स्वतः आणि कॉम्प्लेक्सचे लोक मिळून गावात जी जर स्वच्छता केली पाहिजे तर आपण 100% स्वच्छता करू आणि नागरिकांना आवाहन करू का तुम्ही जेणेकरून तुमच्या घरात जो कचरा आहे तो नगरपालिका जिथं तुम्हाला नेमून दिलं आहे, जी गाडी घेतली तुमची त्या गाडीत टाका, उद्या टाकू नका, जेणेकरून रोगराई पसरणार नाही, लोकांचा हानी होणार नाही, लोक आजारी पडणार नाही, याची त्यांनी काळजी घ्यावी.
बरं, एक मिनिट. अच्छा भाऊ, उमा भाऊ, आता हे बघा, राहता शहरामध्ये आता आपण स्वच्छतेसाठी लोकांना मोठ्या प्रमाणावर आवाहन केलं होतं, परंतु एक दोन चार जण जर सोडले तर आले नाही, अर्थात नाही. बघा, कोणी आलं नाही आलं तरी आपण जे यायचे ते येणारच आहे, आपण स्वच्छता करणारच आहे. परंतु राहता शहराच्या दृष्टिकोनातून ही जी शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे, तुम्हाला काय वाटतं इथल्या स्वच्छतेच्या बाबतीमध्ये?
स्वच्छता ही सर्व दुकानदारांनी त्यांचं कर्तव्य आहे आणि जवळपास नगरपालिकेने आतल्या बाजूला खूप लघुशंकेचे ठिकाण बनले आहे आतली बाजू, तिथं नगरपालिकेने लक्ष घालून संडास बाथरूमची व्यवस्था करावी ही त्यांना आपण विनंती करू.
नक्कीच नक्कीच. आता तुम्ही जे बोलले ना की हे टॉयलेट बाथरूम्स वगैरेची कमी आहे, परंतु
आणि जे काही नगरपालिकेने बाजारतळावर बांधलेलं आहे त्याला दिवसातून 7 ते 8 तास कुलूप लावलेलं असतं, तर ते का लावतात बुवा? मग महिलांनी कुठं जायचं याचा विचार करायला पाहिजे. बाजारात अनेक महिलांचा संपर्क येतो, तर तिथं महिलांसाठी काहीतरी आपण व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे.
नाही, निश्चितच निश्चितच. आता म्हणजे राहता शहरामध्ये ज्या बेसिक समस्या आहे, आपण याच्याकडे लक्ष देतो, परंतु मला असं म्हणायचं आहे की स्पष्टपणे राहता शहरामध्ये, आणि मी सगळ्यांना आवाहन करतो की आज समजा यातनं मी स्वच्छता अभियान करतो की आपण आपला जो काही ग्रुप आहे याच्यामध्ये गिने चुने लोक जरी असले, लोक असं काम करत असताना त्या माणसाकडे राजकीय दृष्टिकोनातून बघतात. माझं तर राहता शहरातील नागरिकांना किंवा जे तरुणांना असं जाहीर आव्हान आहे की ज्यांना कोणाला राजकारण करायचं असेल, समाजकारण करायचं असेल, त्यांनी इथनं राहता शहरातली स्वच्छता केली पाहिजे. स्वच्छता ही फक्त घाणीचीच नाही, ती भ्रष्टाचाराची असू शकते, समाजसेवेची असू शकते, वाईट गोष्टींची असू शकते. प्रत्येक गोष्ट स्वच्छ करणं हे म्हणजे स्वच्छता आहे. आणि जर लोक जर अशा दृष्टिकोनातून जरी बघत असेल तरी आता आपण जे काही हाती धरलेलं काम आहे आपण हे 100% चालूच ठेवणार आहे. आता मी अगदी येत ना महत्त्वाचा विषय, आता नगरपालिकेची निवडणुका जरी तोंडावर आलेल्या आहे, लोकांना असं वाटतं की समजा उमेदवारी करायची, याला राजकारण करायचं, त्याला राजकारण करायचं. हे बघा, काळ वेळ आणि लोक ठरवतील काय करायचे ते करतील, परंतु चांगलं काम करायला कोणाला असं ह्या गावामध्ये मनाई आहे का? तुम्हाला काय वाटतं राहता शहरामध्ये?
चांगलं काम करायला कुणालाही मनाई नाही. तुम्ही राहता बस स्टँड, राहता मुलींची मुलांची जी गैरसोय व्हायची, नागरिकांची जी गैरसोय व्हायची, बसमध्ये येत नव्हतं, अशी कठीण समस्या तुम्ही आज सॉल्व्ह केली, जेणेकरून बस व्यवस्था हिमती जाती, मुलांना मुलींना बसतात त्याच्यामध्ये. नाही तर पहिले काय व्हायचं, बस स्टँडला बस यायची, निघून जायची. या गोष्टी थांबल्या. कुठल्याही गोष्टी ती लगेच होत नाही, त्याला टायमिंग लागतो. तुम्ही आज त्या गोष्टीसाठी 2-1 वर्ष हे गेली, तुम्ही स्वतः येऊन थांबायचे सकाळी, तुम्ही बस डेपोला महामंडळाला तुम्ही निवेदन दिले, त्यांना अर्ज केले, जे लोक थांबत नव्हते त्यांना तुम्ही ध्यानावर आणलं. अशी गोष्ट आहे. आता ही स्वच्छता ही जी गोष्ट आहे तुम्ही हळूहळू सुरुवात केली, याचा नक्कीच भविष्यात राहता शहराला मोठा फायदा होईल. कोणी राजकीयदृष्ट्या बघू किंवा सामाजिकदृष्ट्या बघू, याचा पॉईंट नसतो काही. काम होणं याला महत्त्व आहे, स्वच्छता करतं कोण, कोणी हाती घेतलेलं असतं महत्त्व आहे. जेणेकरून स्वच्छता होईल, गाव स्वच्छ राहील, रोगराई पसरणार नाही, याची तुम्ही काळजी घेताय. तुमच्या सहभाग आम्ही आहे, राहणार, काही विषय नाही.
अच्छा, धन्यवाद अनिकेत भाऊ. आता पुढच्या आठवड्यामध्ये आपण पुढच्या शुक्रवारी सकाळी 7 ते 8 वाजता या शॉपिंग कॉम्प्लेक्सची पुन्हा स्वच्छता करणार आहोत. तर मी आपल्या सर्वांना, तर जे उपस्थित आहे, जे उपस्थित नाही त्या सर्वांना आहेत ना, मी आज विनंती करतोय की पुढच्या शुक्रवारी सकाळी 7 वाजता जास्तीत जास्त नागरिकांनी हे बघा, येतील नाही येतील आपला तो विषय नाही, परंतु लोकांनी यावं, त्यांचं आरोग्य चांगलं व्हावं ही आपली आली प्रामाणिक अपेक्षा आहे. राहता शहराची बाजारपेठ चांगली व्हावी, व्यावसायिकांना नागरिकांना चांगल्या प्रकारचं वातावरण लाभावं ही आपली अपेक्षा आहे. या शॉपिंग कॉम्प्लेक्समधला एक ना एक गाळा सुरू झाला पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे. स्वच्छता जर केली तर निश्चितच मला असं वाटतं की राहता शहराचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने जे कॉम्प्लेक्स उभं राहिलेलं आहे ते राहता शहराचं वैभव आणि नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आहेत ना, लोक त्रुटींकडे लक्ष देतात, परंतु चांगल्या गोष्टी आपण बघितल्या पाहिजे. हे कॉम्प्लेक्स इतकं छान बांधलेलं आहे, इतकं मोठं बांधलेलं आहे, ते कसं बांधलं त्याच्या तुम्ही उणिवा शोधण्यापेक्षा आपण त्याचा कसं चांगला वापर करू शकतो. आपण निश्चितच या गोष्टी या पुढील काळामध्ये करणार आहोत आणि नगरपालिका प्रशासनाकडून करून घेण्यासाठी आपण एक लोकसहभागातून ह्या गोष्टी करणार आहोत. आणि ह्या गोष्टी करत असताना राहता शहरामध्ये कुणीही राजकारण करू नये असं मला प्रामाणिकपणे वाटतं. धन्यवाद.